श्री स्वामी समर्थ. जे करती दांभिक भक्ती तयावरी स्वामी कृपा न करती, जे सद्भावे ओवाळती त्यावरी होती कृपाळुवा. किती सुंदर ओवी स्वामींनी आपल्या स्वामीचरित्रामध्ये सांगितली आहे. जे वरवर सेवा करतं, जे वरवर दाखवतं की आम्ही खूप सेवा करतो, पण अंतःकरणामध्ये जर भाव नसेल, अंतःकरणापासून सेवा करत नसेल तर स्वामी महाराज त्याचं फळ देत नाही. पण सद्भावनेने जो कोणी स्वामींना भजतो त्याचे योगक्षेम स्वामी महाराज चालवतात. या ताईंचा देखील असाच काही अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, माझे नाव सौ वृषाली वाघमारे. मी मूळची बीड जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा प्रसंग सांगणार आहे. आमची फॅमिली ही बीडला राहते, पण माझे मिस्टर कंपनीत असल्यामुळे लग्न झाल्यानंतर मी एका वर्षानंतर पनवेल येथे शिफ्ट झाले. आम्ही पनवेलला दोन वर्षामध्ये स्वतःचं घरही घेतलं. लग्नाच्या अगोदरच मी स्वामींच्या सेवेला जात होती, पण मी फार काही करत नव्हती. स्वामीचरित्र वगैरे काही एक वाचत नव्हती. फक्त आमच्या गावामध्ये रविवारी आरती होत असायची. साप्ताहिक आरतीचं केंद्र नवीनच सुरू झालेलं होतं. आमच्या शाळेचे शिक्षक हे स्वामींचे खूप निस्सीम भक्त होते. ते आम्हाला स्वामींविषयी सांगायचे. त्यानंतर आम्हाला स्वामींची गोडी लागली. आम्ही नवीन केंद्र झाल्यामुळे, लहान असल्यामुळे आरतीला जात असायचो. असंच करता करता हृदयस्थान, आमचे श्रद्धास्थान महाराज कधी बनले हे आम्हालाही कळलं नाही. आम्ही मैत्रिणी भेटायचो आणि आरतीला जात असायचो. एवढीच सेवा असायची आणि काही संकट आलं तर महाराजांना धावा म्हणायचो आणि आरती करायचो, एवढंच होतं, बाकी काहीच नाही. लग्न झाल्यानंतर सर्व काही बंद झालं. जर माहेरी गेलो तर कधीतरी मठात आम्ही जात असायचो, बाकीची कुठलीच सेवा होत नव्हती. त्यानंतर मी महाराजांची अशीच अक्कलकोटवरून एक छोटीशी मूर्ती आणलेली होती आणि मग मी माझं देवघर वगैरे काही नव्हतं, कारण आमचं गावाकडेच देवघर सर्व होतं आणि इकडे मी फक्त पाटावरती महाराजांची ती मूर्ती, श्रीकृष्णाची आणि मोठा देवीचा फोटो ठेवलेला होता. एवढेच माझ्याकडे देव होते, बाकीचं कुठलंच काही नव्हतं. महाराजांची आरती वगैरे करणं तर काहीच नव्हतं. पण माझे मिस्टर हे शंकराचे खूप मोठे भक्त. ते दर सोमवारी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचल्याशिवाय घराबाहेर पडत नव्हते आणि त्यांना मग त्यामुळे मलाही धार्मिक याची ओढ कधी लागली कळालं नाही. मीही हळूहळू स्वामींच्या सेवेत येऊ लागले.
त्यानंतर काय झालं की माझे मिस्टर ज्या कंपनीत होते तिथे त्यांना खूप त्रास होऊ लागला आणि त्यांना ते रिॲक्शन, औषधाची रिॲक्शन येऊ लागली होती, कारण ते फार्मा कंपनीमध्ये असल्यामुळे त्यांच्या हातावर खूप मोठे फोड तिथे येऊ लागले. त्यामुळे आणि मग ते मिस्टर म्हटले की आपण कंपनी जर चेंज केली तर पेमेंटही वाढेल, कारण आम्ही तिथे घर घेतलं. घर घेतल्यानंतर घराचे हप्ते, खाणंपिणं आणि घरी पैसे द्यावं लागत होते. त्यामुळे सर्व काही मॅनेज होत नव्हतं. पेमेंट जर वाढलं तर सर्व काही मॅनेज होईल असं वाटलं, म्हणून आम्ही पेम कंपनी ते इंटरव्ह्यू देऊ लागले. इंटरव्ह्यू दिल्यानंतर आमचं त्यांचं सिलेक्शन रत्नागिरी येथील रत्नागिरी येथे झालं आणि मग आता आम्हाला कोकणला जायचं होतं. आता दोन चार पाच वर्ष इथे राहिलो, सर्वांशी ओळख वगैरे झाली होती, सर्व काही सेटल झालं होतं. आता पुन्हा घ्यायचं सर्व सामान घ्यायचं आणि तिकडे जायचं, पण आता हे जाणं भागच होतं. मग आम्ही रत्नागिरीला तिथे एक असं रो हाऊसच बघितलं, रो हाऊस बघितलं आणि तिथे आम्ही गेलो. आमचं सामान वगैरे सर्व घातलं. खूप छान होतं ते, खूप छान वाटायचं. तिथे गार्डन वगैरे सर्व काही होतं. मग आम्ही म्हटलं ठीक आहे आपण घेऊया. मग आम्ही तिथे राहण्यासाठी गेलो. माझा मला एक मुलगा होता, तो मुलगा त्यालाही खूप आवडलं, कारण गार्डन खेळायला असल्यामुळे मुलांना तर खेळच लागत होता. आणि एक आठवडा खूप छान गेला आमचा, इतका छान गेला ना तर काहीच म्हणजे हे कळ कळालंच नाही की खूप छान वाटायचं तिथे. आणि त्यानंतर स्वामी भक्तांनो, एक आयुष्यामध्ये वेगळंच वळण कधी असं माझ्या आयुष्यात घडेल असं मी कधी स्वप्नात देखील विचार केलेला नव्हता. आणि त्या बागेमध्ये एक पडकी विहीर होती, ती विहीर होती पडकी आणि तिथे कोणी जात नव्हतं शक्यतो, आणि खूप असं तिथे वेगळंच भयानक वाटत होतं त्या पडक्या विहिरीमध्ये. त्यानंतर मग रात्री एक दिवस असंच मी अचानक मला जाग आली म्हणून बघितलं तर मला खिडकीमध्ये कोणाची तरी सावली दिसल्यासारखं झालं. तर मग मी मिस्टरांना उठवलं की मला इथे कोणीतरी सावली दिसली. तर मिस्टर म्हटले तुझा भास असेल, असं काही नाही, ज तू झोपेतून उठली त्यामुळे तुला भास झाला असेल असं म्हटले. मग मी जाऊ दिलं, म्हटलं खरंच भास असेल. पण मला असं झोपेतून उठलं दुपारी देखील असं कुणीतरी गेल्यासारखं चालल्यासारखं असं भास व्हायचा. त्यामुळे मनात खूप भीती वाटायची. मी लगेच महाराजांचं नामस्मरण सुरू करायची. एक दिवस माझा मुलगा असाच खेळत होता, बागेमध्ये खेळता खेळता तो जी पडकी विहीर आहे तिथे गेला. तिथे गेल्यानंतर तो खूप घाबरून ओरडत ओरडत पळत माझ्याकडे आला. हा याला काय झालं म्हणून मी पण खूप घाबरली. त्याला विचारलं काय झालं, तो अक्षरशः थरथर कापत होता. अरे म्हटलं काय झालं, तू एवढा का बरं घाबरला, काही बघितलंस का? तो म्हणे हो आई, माझ्या पाठीमागून खूप मोठी सावली पुढे आली म्हणे, आणि ती खूप मोठी होती म्हणे, खूप उंच सावली, चेहरा मात्र दिसत नव्हता पण खूप सावली होती. मला काय वाटलं की हा उन्हात खेळत असेल याचीच सावली यांनी बघितली, कारण उन्हामध्ये सावली ही मोठी आपल्याला झालेली दिसतेच ना. मला वाटलं अरे, मी त्याला समजून सांगितलं अरे आपलीच सावली असती, बाकीच काहीच नाही, उन्हामध्ये सावली पुढे खूप मोठी दिसते, छोटी दिसत नाही, तुला भास झाला. मीही त्याला असंच म्हटले.
त्यानंतर मिस्टरांनाही सांगितलं की त्याच्यासोबत आज असं घडलं. मिस्टर म्हटले, तुम्हाला दोघांनाच कसे भास होता, मला तर काहीच होत नाही, असं ते म्हटले. मग मला मला खूप डाऊट येऊ लागला होता की इथे काहीतरी असणारच म्हणून, कारण खूप भीती मला त्यानंतर वाटू लागली. कारण मुलगा शाळेत जायचा, मिस्टरही जॉबला जायचे आणि मी दिवसभर एकटीच घरी असायचे. आणि थोडंसं आउटसाईडला होतं, आजूबाजूला एवढे घरं नव्हते, घरं होते पण लांब होते, जवळ नव्हते. त्यामुळे मला दिवसभर खूप भीती वाटायची. अक्षरशः मी झोपतच नव्हती, इतकी भीती वाटायची. दुपारी माझं काम आवरलं की महाराजांचं काहीतरी सेवा वगैरे मी करीत बसायचे. तारक मंत्र म्हणायचे, स्वामीचरित्र वाचायचे, स्वामींना म्हणायचे की काही असेल तर तुम्हीच बघून घ्या, असं मी म्हणत होते. एक दिवस काय झालं की त्यानंतर आमुषेची रात्र आली. आमुषाच्या रात्री खूप मोठ्याने जोरजोरात रडल्याचा रात्री दोन वाजता मला आवाज माझ्या कानावरती येऊ लागला. एवढ्या मोठ्याने कोण रडत आहे? एक मुलगी रडल्यासारखा आवाज येतो. मिस्टरांना उठवलं, त्यांनीही बघितलं, त्यांनी ऐकलं, पण बाहेर कोणीच दिसत नव्हतं. आवाज मात्र येत होता. त्या रात्री आम्ही खूप घाबरलो की म्हटलं नाही, इथे काहीतरी आहे. मग आता हे काय करावं, कुणाला विचारावं काहीतरी. मग मी स्वामींना मुजरा केला, स्वामी काहीतरी मार्ग दाखवा, तुम्ही आहात मला माहीत आहे, पण जर इथे काही असेल, इथं बाधित असेल तर आम्हाला इथून तुम्ही कसंही करून इथून काढा म्हटलं. स्वामींना म्हटलं आम्हाला इथे नको राहायला, असं म्हटलं. काही होण्याच्या अगोदर आम्हाला इथून बाहेर काढा अशी विनंती स्वामींना केली, काहीतरी दाखवा. मग मी काय केलं त्या दिवशी, मिस्टर आणि मी आम्ही दोघंही जे शेजारी आहेत घरं जवळ आसपास तिथे जाऊन आपण चौकशी करूया असं म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो. तिथे एक आजोबा राहत होते. मग त्यांच्याशी आम्ही बोललो, गप्पा मारल्या. नंतर त्यांना म्हटलं की हे घर कुणाचं आहे, म्हणजे नेमकी इथं काही झालेलं आहे का, घडलेलं आहे का? तर ते आजोबा म्हटले की तुम्ही असं का बरं विचारता? तर म्हटलं आम्ही आल्यापासून आमच्यासोबत असं असं घडत आहे. त्यानंतर आजोबा म्हटले की हो म्हणे, इथे अगोदर जी म्हणजे राहत होते त्यांची जी सून होती ती खूप खट्याळ होती, म्हणजे खूप बेकार होती. ती लहान मुलांना खूप अशी हे करायची, तिला लहान मुलं आवडायचे आणि ती लहान मुलांना खूप जवळ घ्यायची, प्रेम करायची आणि पण तिला संतानप्राप्ती होत नव्हती आणि ती दु तिच्या नवऱ्याचं दुसरं लग्नही करू देत नव्हती. तिची सासूबाई ह्या खूप खट्याळ, त्याही खूप बेकार होत्या. त्या तिला प्रचंड त्रास द्यायचा. मूलबाळ होत नव्हतं म्हणून त्यांनी तिला खूप छळलं, इतकं छळलं, तिला मारहाणही करायच्या. त्या वैतागाने आणि मूल होत नाही म्हणून तिने एक तिचं जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये आत्महत्या केली आहे. आणि विहीर ही फार खोल असल्यामुळे ती त्याच्यातून मग तिचं प्रेतही वर निघलंच नाही. खूप शोधलं लोकांनी, पण ती तिथे ते सापडलीच नाही. तिचं काहीच अंतविधी वगैरे काही एक झालेलं नाही. त्यानंतर त्या घरामध्ये कुणीही सुखी राहू शकलं नाही, कुणीच राहिलं नाही. त्यानंतर तिची सासूही तिथेच एक्सपायर झाली आणि जे सासरे आहेत आता जे सासरे आहेत ते तिकडे दुसरे त्यांच्या गावाकडे राहतात आणि तुम्हाला त्यांनी हे घर भाडोत्री दिलं आहे, इथे कोणीही भाडोत्रीही टिकत नाही, असं त्यांनी जेव्हा सांगितलं त्यावेळेस खूप थरकाप होऊ लागला आणि त्या मालकाचाही खूप राग आला की त्यांनी आम्हाला फसवलं, सांगितलं नाही, आमचंही छोटं लेकरू आहे असं वाटलं. आम्ही मग लगेच निर्णय घेतला की आता इथे एक मिनिट थांबायचं नाही, पण दुसरं घर बघूच तर वेळ तर लागतोच ना. आता चांगलं घर बघण्यासाठी महाराजांनाच विनंती केली, स्वामी इथून आम्हाला लवकरात लवकर काढा आणि चांगल्या ठिकाणी चांगल्या जागेमध्ये तुम्हीच आता घेऊन चला असं मी स्वामींना विनंती करत होती. सारखं घरामध्ये तारक मंत्र, स्वामींचं नामस्मरण, जप लावत होती, काही ना काही देवाचं मी वाचत होती, कारण ती शक्ती आतमध्ये येऊ नये असं मला वाटायचं आणि माझ्या लेकराला काही होऊ नये असं वाटायचं. त्या रात्री तर खूप भयानक घडलं. स्वामी भक्तांनो, स्वामी होते म्हणून आज आमचा मुलगा आमच्यासोबत आहे. काय झालं त्या रात्री, आम्ही दोघंही फुल झोपेत होतो. आम्हाला जणू काय एक भुरळच पडलं आणि माझा मुलगा अचानक उठून बाहेर गेला. बाहेर गेला, त्या बागेत गेला आणि खिडकी मी असा हात हे करून बघितला तर मुलगा झो मुलगा झोपलेला नाही. म्हणून मी माझ्या मिस्टरांना उठवलं, कुठं गेला, घरात सर्वत्र शोधलं, तो कुठेच दिसेना. रात्रीची वेळ, हा बाहेर कसा गेला? खिडकीतून तो आम्हाला बागेत दिसला. आम्ही धावत पळत त्याच्या मागं गेलो आणि तो विहिरीकडे चाललेला होता. ह्यो तिकडे कशाला चालला, याला भीती वाटत नाही का? जणू काय कोणीतरी त्याला ओढून घेऊन जात आहे, तो त्याच्यासोबत चाललेला आहे, या स्थितीमध्ये तो चाललेला होता. आणि तो विहिरीच्या जवळ गेला. तेवढ्यात मिस्टर खूप जोरात त्याला ओरडले आणि मी त्याचा हात पकडणार, माझे मिस्टर त्याचा हात पकडणार, मी मोठ्याने श्री स्वामी समर्थ महाराज या असं म्हटले आणि त्याला जोरामध्ये मा बाहेर मागे ओढलं, कारण तो त्या क्षणी त्या विहिरीमध्ये उडी खाणार होता, विहिरीत जाणार होता असं तो करत होता. तेवढ्या आम्ही त्याला मागे ओढलं आणि त्याला मागे आणलं. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, आम्ही घरात आलो. तू असं का बरं केला? तर तो म्हणे मी गेलो नाही, मलाच कळालं नाही मी का बरं गेलो, कोणी कोणीतरी मला बोलवलं, ओढून तिकडे नेत होतं असं तो म्हटला. पण आमच्या घरामध्ये स्वामींचं वास्तव असल्यामुळे आणि स्वामींमुळे ते काही करू शकलं नाही आणि माझं बाळ त्या दिवशी वाचलं. त्यानंतर आम्ही दुसऱ्याच दिवशी सर्व सामान भरून ती रूम सोडून गेलो आणि दुसरीकडे राहिलो. आणि आता स्वामींना जी विनंती केली होती स्वामींनी ती पूर्ण केली, कारण जिथे आम्ही घर घेतलं तिथे खाली दत्तांचं खूप छान मंदिर आहे, खूप छान एरिया, खूप छान आहे आणि घरामध्येही प्रसन्न वातावरण आहे. दररोज तिथे गुरुवारी दत्तांची आरतीही होते, आम्ही आरतीलाही जातो. आणि माझी महाराजांची सेवा खरंच कधीही महाराजांची सेवा केलेली वाया जात नाही. अंतःकरणापासून स्वामींना जर बोलवलं, हाक मारली तर स्वामी येतात. आज आमच्या घरात स्वामी होते म्हणून आम्ही बचावलो, नाहीतर आमचा मुलगाही गेला असता आणि आम्हालाही काहीतरी झालंच असतं. कारण खूप भयानक संकटातून आम्ही जवळपास एक महिना काढला, पण असा काढला की जवळपास मृत्यूच्या दारातून आम्ही मागं आलो असं आम्हाला अनुभव त्या ठिकाणी झाला. त्यामुळे हा अनुभव सांगण्याचा माझा एकच उद्देश आहे, जो आपण बाहेर जॉबसाठी जातो, ज्यावेळेस रेंटनी घरे घर घेतो त्यावेळेस पूर्ण चौकशी करून सर्व सर्व व्यवस्थित बघूनच घर घेतलं पाहिजे. आणि स्वामींचं जर वास्तव्य असेल, स्वामींची सेवा असेल तर अशी वाईट शक्ती काही करू शकत नाही. पण ज्याच्या राशीवरती असतं त्याला लागतं असं म्हणतात, पण आमच्या आम्हाला असं झालं नाही. ही आमच्यावरती खूप मोठी स्वामींची कृपा आहे. असा मला आलेला हा स्वामींचा खूप मोठा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.